आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सांगोला येथे भरवण्यात आलेल्या तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत डिकसळ आश्रमशाळेच्या तीनही संघांनी तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या तीनही संघांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यांच्या यशाबद्दल तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सांगोला इथं नुकतीच तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा झाली. या स्पर्धेमध्ये डिकसळ आश्रमशाळेच्या तीनही संघांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. डिकसळ येथील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेच्या सतरा वर्षांच्या मुले आणि मुलींच्या व्हॉलीबॉल संघानं तालुका स्तरावर प्रथम क्रमांक पटकावला आहे. तसेच याच आश्रमशाळेतील चौदा वर्षीय मुलीच्या संघानं व्हॉलीबॉल स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. या तीनही संघांनी तालुकास्तरीय स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले. या सर्व खेळाडूंना क्रीडा शिक्षक शशिकला बाबर मॅडम, संतोष करांडे सर व संजय पाटील सर यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.